मित्रांनो, तुम्ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच आपल्या सिंधुदुर्ग नगरीमध्ये एखादा रेडी टू मूव्ह असा फ्लॅट शोधत आहात का? तर जराही स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच ओरोसमध्ये. या ठिकाणी आजचा आपला नऊशे सदुसष्ट स्क्वेअर फीट आकारमानाचा two point five B H K ready to move असा आजचा आपला फ्लॅट आहे. मित्रांनो, आता आपण किचनमध्ये आहोत आणि किचनमधून थोडं पुढे गेल्यावर आपल्या नजरेस पडते या फ्लॅटची आपली पहिली बेडरूम. प्रशस्त अशी आजची आपली ही बेडरूम आहे आणि या बेडरूमला लागूनच या ठिकाणी बाल्कनीची सुविधा देखील उपलब्ध आहे आणि या बेडरूमला लागूनच अटॅच टॉयलेट बाथरूमची सुविधा देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. या ठिकाणी वेस्टर्न टॉयलेट यासोबतच या ठिकाणी शॉवरची सुविधा देखील उपलब्ध आहे. तसेच जागा मालकांनी या फ्लॅटच्या हॉलमध्ये पी ओ पी सुद्धा करून घेतले आहे. यासोबतच या ठिकाणी जागा मालकांनी एल ई डी लाईट्स देखील बसविले आहेत. तर आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत ती या फ्लॅटची दुसरी छोटी बेडरूम आहे. मित्रांनो, आजचा आपला फ्लॅट आपल्या मुंबई गोवा हायवेवरून मोजून शंभर मीटर अंतरावर उपलब्ध आहे. तसेच पूर्णपणे रेडी टू मूव्ह अशी आजची आपली प्रॉपर्टी असल्याने ही प्रॉपर्टी तुम्हाला पाहायची असल्यास स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. हा आहे बाथरूम आणि या बाथरूमला लागूनच वेस्टर्न टॉयलेटची सुविधा देखील जागा मालकाने तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. तर आता आपण पाहत आहोत ती आपल्या फ्लॅटची तिसरी बेडरूम आहे. पहिल्या बेडरूमप्रमाणेच ही बेडरूम देखील प्रशस्त आणि मोठी आहे. पहिल्या बेडरूमप्रमाणेच या बेडरूमला देखील गॅलरीची सुविधा उपलब्ध आहे. या ठिकाणी बसून तुम्ही सभोवतालच्या निसर्गाचा आनंद नक्कीच घेऊ शकता. तर आजच्या आपल्या नऊशे सदुसष्ट स्क्वेअर फीट आकारमानाच्या फ्लॅटची किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे पंचवीस लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.